जीवघेणा हल्ला करून दरोडा घातल्याप्रकरणी सचिन लिंगाणे याची इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली असल्याची माहिती ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी दिली. दिनांक चोवीस नऊ दोन हजार नऊ रोजी रात्री दिनांक चोवीस नऊ दोन हजार नऊ रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास इचलकरंजी ते अत्तिगरे रोडवर रुकडी गावचे रेल्वे फाटकापासून पुढील तीनशे मीटर अंतरावरील वडाच्या झाडाजवळ फिर्यादी व त्यांच्यासोबत जखमी साथीदार यांच्यावर जीवघेणा हल्ला करून दरोडा घातल्याप्रकरणी आनंदा बाबूराव लुल्ले, चंद्रकांत अप्पासो बावडेकर व सचिन सिद्धराम लिंगाणे या आरोपीवर भारतीय दंडविधान संहिता कायदा कलम तीनशे चौऱ्याण्णव सह चौतीस अन्वये गुन्हा दाखल करून हातकणंगले पोलिसांमार्फत आरोपी विरुद्ध इचलकरंजी न्यायालयामध्ये दोषारोप पत्र दाखल करण्यात आले होते. सदर प्रकरणी सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे सदर प्रकरणी सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे फिर्यादी, जखमी, पंच व साक्षीदार तपासण्यात येऊन त्यांचे जाबजबाब नोंदविण्यात आले. सदर कामी आरोपी क्रमांक तीन सचिन लिंगाणे याच्यातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार हे बचाव पक्षाचे काम पाहत होते. सदर कामी प्रथम वर्ग न्यायालयाने आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी साक्षीदारांचा व पंचांचा घेतलेला उलट तपास व त्यातून साक्षीदारांच्या व पंचांच्या जबाबामध्ये आलेली विसंगती तसेच आरोपी घटनास्थळी उपस्थित असलेबाबत कोणताही नसलेला पुरावा तसेच मुद्देमालाची जप्ती व वैद्यकीय पुरावा इत्यादीमधील त्रुटीमुळे आरोपी विरुद्ध दाखल गुन्हा संशयितापलीकडे सिद्ध होत नसल्याच्या कारणावरून व ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी आरोपीच्या वतीने केलेला युक्तिवाद ग्राह्य म्हणून संशयित सचिन लिंगाणे याची निर्दोष मुक्तता केली.